ती जी काय पार्टी, सो कॉल्ड पार्टी आहे, ती भारतीय जनता पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना आयोजित केली होती. हो, बरोबर ना? व्यंकटेश, काय त्याचं नाव,
व्यंकटेश मोरे.
त्याच्या पार्टीला ह्यांना आमंत्रण दिलं होतं आणि ती पार्टी झाली. मुळात त्या संबंधित गुन्हेगाराला पॅरोल कोणी दिला, कोणी सोडलं, गृहमंत्री कोण होतं, त्याची चौकशी करा. जर तो एवढा भयंकर अपराधी होता असं आपण म्हणताय, काय बॉम्ब स्फोटातला मला माहीत नाही, तर त्याला तुरुंगाच्या बाहेर सोडण्याची परवानगी कोणत्या गृहमंत्र्याच्या सहीनं झाली? शिवसेनेकडे कधी गृह खातं नव्हतं आणि त्याला 2016 साली तर आमच्याकडे सत्ता नव्हती फार. गृह खातं कोणाकडे होतं? गृहमंत्र्याच्या सहीशिवाय बॉम्बस्फोटातल्या आरोपीला अशा प्रकारे पॅरोलवर कोणी सोडतं का? याचा तपास भारतीय जनता पक्षानं करावा. हा, आणि मग त्याने आमच्याकडे बोट दाखवावं. पुढे बोला.
भाऊ, हे सर, हे जो हा गुन्हेगार आहे त्याचे फोटो काही सोशल मीडियावर
साहेब, विद्या प्रतिष्ठान या कॉलेजसाठी.
कोणाचे
फडणवीसांसोबतचे फोटो या गुन्हेगारासोबत व्हायरल झालेले आहे.
व्हायरल कशाला? हे पहा, हे पहा. आणि आजही तो भाजपचा पदाधिकारी आहे.
कुत्तासोबतच्या पार्टीचा एक उल्लेख जो आरोप प्रत्यारोप होत आहेत, संजय राऊत यांनी एक फोटो दाखवला ज्यामध्ये सुधाकर बडगुजर, तुम्ही आणि व्यंकटेश मोरे हे भाजपचे पदाधिकारी एकत्र दिसत आहेत आणि भाजपच्या या पदाधिकाऱ्यानेच ही पार्टी आयोजित केलेली होती असा आरोप संजय राऊतांनी केला.
संजय राऊत रोज वेगवेगळे आरोप लावतात, त्यामुळे त्यांच्या आरोपाला मी उत्तर देणं एवढी माझं स्तर खाली गेलेला नाही अजून. तुम्ही आमच्या एखाद्या प्रवक्त्याला विचारा.